Aai Kuthe Kay Karte या मालिकेने जवळपास पाच वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर प्रदर्शित होणाऱ्या या मालिकेने वर्षभरापूर्वीच प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये ही मालिका प्रदर्शित झाली होती. मालिकेतील अरुंधती, अनिरुद्ध व त्यांची तीन मुलं, आप्पा व आई संजना आणि मालिकेतील सर्वच पात्रांनी प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. या मालिकेने तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. मालिकेत अरुंधती या भूमिकेत madhurani prabhulkar दिसली होती, तर मिलिंद गवळी यांनी या मालिकेत अनिरुद्ध हे पात्र साकारलं होतं. अरुंधती ही या मालिकेत धाडसी, समंजस आणि खंबीर अशी होती, तर अनिरुद्ध नकारात्मक होता. तर आता आई कुठे काय करते या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. प्रवाह पिक्चर वाहिनीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओमध्ये मिलिंद गवळी म्हणतात, नमस्कार, मी मिलिंद गवळी. मला एक भन्नाट बातमी कळाली आहे. ती म्हणजे तुम्ही रसिक प्रेक्षकांनी ज्या मालिकेवर जवळपास पाच वर्ष भरभरून प्रेम केलं ती मालिका म्हणजेच आई कुठे काय करते. बावीस डिसेंबरपासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता प्रवाह पिक्चरवर पाहायला मिळणार आहे. तुम्हाला माहितीच आहे की मी या मालिकेत अनिरुद्ध देशमुख हे पात्र साकारलं होतं आणि ज्यावर तुम्ही भरभरून प्रेम दिलं. मालिका पुन्हा बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचवा. असेच प्रेम आमच्यावर राहू द्या. धन्यवाद. असं म्हणत मिलिंद गवळी यांनी आई कुठे काय करते ही मालिका पुन्हा एकदा प्रवाह पिक्चर वाहिनीवर पाहता येणार असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे मालिकेच्या चाहत्यांना ही मालिका पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. तर आई कुठे काय करते ही मालिका पुन्हा पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.